नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकाकडून अतिक्रमण तोड मोहीम आता तीव्र करण्यात आलेली आहे. काल आलंदर चौक विश्रामबाग येथील रेल्वेच्या जागेतील खोकी आणि बांधकामे पाडण्यात आली. आज एस टी स्टँड परिसर, पत्रकार नगरमधील अनधिकृत आणि अतिक्रमित बांधकामे सांगली महापालिका अतिरिक्त आयुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण बांधकामे पाडण्यात आली. काही नागरिकांनी या अतिक्रमणास विरोध केला तरीही मोठा फौजफाटा आणि पोलीस बंदोबस्तात महापालिकेने तोडकाम सुरूच ठेवले. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
कुठल्या भागात आहे?
आज आम्ही हा जो परिसर आहे इथं आहे, तसेच इथला जो सगळा परिसर आहे, ज्या अनधिकृत खोके असतील किंवा अनधिकृत व्यवसाय चालवणारे खोके असतील त्याच्यावर आमचा जास्त फोकस आहे, तेच आम्ही पाहायला लागलोय. दुसरं जे तीन मीटर मार्जिनमधले बांधकाम आहे, पत्र्याचे असो किंवा काही, ते देखील काढण्याचं काम आमच्या टीमसोबत माननीय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
ही मोहीम सुरू राहणार अशीच काय आव्हान राहील लोकांना तुमचं?
हो, मला लोकांना एवढंच आव्हान आहे की बाबा जे नियमात आहे त्याप्रमाणे करा. जे अवैध धंदे असतील त्या बाबतीत तर अजिबात कुठलं लायसन्स जरी असेल तर त्यावर नक्की आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये कारवाई होणार.